मुंबईसह कोकणाला आज पावसाचा Red Alert देण्यात आलेला आहे. काल रात्रीपासूनच अनेक भागांमध्ये पाऊस बरसतोय. मुंबई, ठाणे, Palghar जिल्ह्यात Red Alert दिलाय. कोकणातील Raigad, Ratnagiri त मुसळधार पाऊस बरसतोय. नागरिकांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. कोकणातील Raigad, Ratnagiri त मुसळधार पाऊस बरसतोय. मुंबईत काल संध्याकाळपासूनच सलग पाऊस बरसतोय, त्यामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. मुंबई आणि कोकणाला आज Red Alert दिलाय. गेले पंधरा दिवस पावसानं दांडी मारली होती आणि गेल्या एक दोन दिवसापासून मुंबई, ठाणे, कोकण, विदर्भ, मराठवाडा या भागात पावसानं दमदार हजेरी लावली. काल मराठवाडा, संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसानं अक्षरशः धुमशान घातलेलं, तर आज मुंबई आणि कोकणामध्ये जोरदार पाऊस बरसतोय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून. विशाल, काय अपडेट्स आहेत मुंबईतल्या पावसाचे? विशाल, माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल तर मुंबई आणि कोकणात Red Alert आज दिलाय, त्याबाबतचे अपडेट्स.
त्याचबाबत सांगायचं आहे की बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे त्याचा परिणाम जो आहे तो आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळतोय आणि तो प्रामुख्यानं कोकण किनारपट्टी भागामध्ये हा पाहायला मिळतोय. Raigad, Ratnagiri, त्याचबरोबर Palghar, वसई, ठाणे आणि मुंबई या संपूर्ण भागाला पुढच्या सात तासासाठी Red Alert जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. येत्या सात तासामध्ये या संपूर्ण परिसरात मुसळधार पावसाची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचं जर सांगायचं झालं तर ऑरेंज अलर्ट जो आहे तो नंदुरबार, धुळे, जळगाव तसंच पुण्याला पुण्याला देखील ऑरेंज अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे.
ठीक
मुंबई भागामधल्या मुंबईचे जे सखल भाग आहेत त्या ठिकाणी पाणी जे आहे ते साचल्याचं आपल्याला दृश्य पाहायला मिळतंय. शिवाजी पार्क परिसरातले काही झाडं देखील उन्मळून पडलेले आहेत. तसंच किंग सर्कल भागात पाणी तुंबलेलं आहे. गांधी मार्केटमध्ये पाणी तुंबलेलं आहे. हिंदमाता परिसरामध्ये.
ठीक ठीक एकंदरीत मुंबईतल्या अनेक भागांमध्ये जे सखल भाग आहेत तिथे पाणी साचलेले. धन्यवाद विशाल संपूर्ण माहितीसाठी. तर पश्चिम महाराष्ट्रातही काही भागांमध्ये पाऊस बरसतोय, तर इकडे मुंबई आणि कोकणाला आज Red Alert दिलेला आहे. ही मुंबईतली दृश्य आहेत. रात्रभरातल्या पावसानं जुहू तारा रोड या भागात पाणी साचलेलं आहे, तर इतर भागांमध्ये जे सखल भाग आहे थोड्याही पावसानं तिथे पाणी साचतं, तिथे आज नेहमीपेक्षा जास्त पाणी साचलेलं आहे. मग हिंदमाता असू देत किंवा सायनमधलं गांधी मार्केट असू देत, या भागातही मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. अनेक ठिकाणी रस्ते जलमय झालेत, वाहतूक कोंडी सुद्धा झाली आहे. मुंबईला आज Red Alert दिला, त्यामुळे आवश्यकता नसेल तर घराबाहेर पडू नका. एकतर आज दहीहंडीचा उत्साह शिगेला असतो मुंबईत आणि त्यातच Red Alert दिलेला आहे.